नमस्कार, सितांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी अंडा करी बनवते. तर मेसच्या मुलांसाठी आपली पाच जण पाच लोकांसाठी म्हणजे ही अंडा करी आहे. तर पहिल्यांदा काय करते, कुकरमध्ये अंडे मी उकडायला ठेवणार आहे. तर इथे मी मध्यम गॅसवरती आपल्याला एक शिट्टी घ्यायची आहे. छान अंडे उकडल्या जातात. आता यामध्ये ना आपण एक चमचा मीठ पण टाकायचे. मीठ टाकल्यामुळे काय होतं माहिती आहे का, सोलते म्हणजे साल पटकन निघते. आता झाकण लावून आपण एक सिटी घेऊया. तर गॅसवर ठेवून घेते मी. आता आपण अंडे ठेवलेले आहेत उकडायला, तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. तर इथे मी दोन मोठे, एक मोठा लहान असे म्हणजे टोमॅटो, कांदा, आलं लसण आणि खोबरं घेतलेलं आहे. तर आता यामध्ये ना पहिले खोबरं आहे ना हे मिक्सरला मी फिरवून घेते. यामुळे काय होते, खोबरं छान वाटलं जातं आणि यामध्ये अख्खे तुकडे राहत नाही. जर सोबत वाटलं ना तर अख्खे तुकडे राहतात. आता यामध्ये आपण कांदा, अद्रक लसण हे सगळं टाकून घेऊया मिक्सरमध्ये आणि चांगलं बारीक वाटून घ्यायचं. तर बघा हे मस्त असं वाटून घेतलं आहे मी. आता हे जे टोमॅटो आहेत हे आपण कापून घेऊया, हे पण आपल्याला वाटायचेच आहेत. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच माझी ही रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर एक सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा. त्यामुळे माझे जे व्हिडिओ आहेत ना नवीन, हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील आणि तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आता पहिल्यांदा ना इकडे मी हे तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, कारण भात धुताना वगैरे भरपूर वेळा दाखवलं आहे, त्यामुळे काय मी आता दाखवलं नाही. त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं आहे आणि आता आपण भात ह्या बाजूला आपल्याला होतोय तोपर्यंत आपण इकडे अंडा करी बनवूया. आता मी कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे, गॅस चालू करते. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला तेलामध्ये सोडून चांगलं परतवून घ्यायचं आहे. कांदा खोबरं सगळं कच्चं होतं, त्यामुळे चांगलं परतवायचं. आपल्याला थोडासा टाईम लागणार आहे. तर बघा छान असा हा मसाला आपला परतून झाला नाही, अजून दोन एक मिनटं आपल्याला लागतील. तोपर्यंत मी इथे पहिले मसाला काढून घेते. आता मसाल्यामध्ये लाल मिरची पावडर मी दीड चमचा घेते. ही अंडा करी आहे ना मी थोडी म्हणजे झणझणीत बनवतो आम्ही, थोडी तिखट असते, त्यामुळे मसाले आपल्या आवडीनुसार घ्या. हळद घेतले, धना जिरा पावडर घेतले, एक पाव चमचा गरम मसाला आणि यामध्ये आहे एक चिकन मसाला. तर चिकन मसाला नक्की टाका. चिकन मसाला नसेल तर तुमचा घरगुती कांदा लसूण मसाला टाका, नाही तर मग काळा मसाला. तर मी आज चिकन मसाला टाकलेला आहे. खूप छान चव येते अंडा करीला पण. आणि इथे चवीनुसार मीठ पण टाकून घेतले. आता हे मसाले सगळे आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. आता बघा इथे हे वाटण आपण छान असं परतवून घेतले. हां, आता यामध्ये आपले हे सर्व मसाले टाकून घ्यायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. मसालेसुद्धा आपले चांगले परतून व्हायला पाहिजेत. एक दोन एक मिनटं आपल्याला मसाले पण याबरोबर चांगले परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. आता इथे आहे ना बघा, हा भाताला छान उकळी आली आणि मस्त झाकून ठेवलेला भात मस्त झालेला आहे. आता इथे मी गॅस बंद केला आहे आणि मसाला आहे ना ती कढई मी बदलली कारण ती लहान होती म्हणून, तर दुसरी कढई घेतली. तर मसाले बघा छान असे आपले परतून झालेत. आता यामध्ये जे टोमॅटो आपण कापून घेतले होते हे सुद्धा मी मिक्सरला लावून वाटून घेतलेत. कांदा, टोमॅटोचं वाटण, टोमॅटो सगळं छान आपण परतून घेऊया. आता मी छान आपण हे ना बघा मिक्स करून घेतले. इथे थोडा वेळ मी झाकण देऊन छान आपण शिजवून घेऊया. मस्त तेल सुटून येते वरती. तर एक दोन एक मिनटं मी झाकण ठेवलं होतं गॅस बारीक करून. तर बघा मस्त असा हा आपला मसाला तयार झालेला आहे, पाहू शकता. छान मसाला परतवून झालाय, मस्त असं शिजलंय बघा. आता यामध्ये आपण हे जे अंडे आहेत हे अंडे दहा आहेत, तर हे थोडेसे पाण्यात धुवून टाकते. म्हणजे आपण उकडून घेतले, सोलून घेतलेले आहेत, पण धुवून टाकायचे. वरती छा-, छोटी छोटी कपची अशी लागलेली असते. आता हे अंडे आपण मसाल्याबरोबर छान मिक्स करून घेऊया. आपलं हे ना अंड्याचं कालवण अगदी साध्या सोप्या पद्धतीने, गावच्या पद्धतीने केले मी, तरी पण मस्त झालेलं आहे. खाल्ल्यानंतर एक जबरदस्त चव लागते. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण मला थोडा रस्सा पाहिजे करायचा आहे, कारण ज्या डब्यासाठी मी करते मी चमलांसाठी ह्यांना थोडा रस्सा पाहिजे, त्यामुळे मी थोडं आणखीन पाणी टाकून घेतले. आता आपण एक उकळी काढून घेऊया. तर आता यावर झाकण ठेवले. तर बघा मस्त अशी ही अंडा करी आपली तयार झालेली आहे, पाहू शकता. नक्की तुम्ही या पद्धतीने बनवून बघा, मस्त लागते खायला, बाजरीच्या भाकरीबरोबर, चपातीबरोबर. आता इथे मी चपात्या बनवून घेत आहे.
तर इथे आपल्याला चपात्या जास्त बनवायच्या आहेत, त्यामुळे मी तुम्हाला थोड्या दाखवते बनवून.
तर इथे मी बघा चपाती लाटून घेतलेली आहे आणि याला आपण थोडंसं मधनं तेल लावून घेऊया. अशा पद्धतीने जर चपाती केली ना तर दोन दिवस एकदम मऊ राहते, मस्त, अजिबात कडक होत नाही. आता चपाती लाटून घेऊया. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर पण करा. तर बघा अशी मस्त आपण चपाती लाटून घेतलेली आहे. तुम्हाला कशी जाडी पातळ पाहिजे तशी तुम्ही लाटा. मी इथं पातळ लाटलेली आहे. हे कसं माझं रोजचंच काम आहे. आता हिला आपण पलटी मारून घेऊया आणि दोन्ही बाजूनी भाजून घेऊया. तर इथे वरनं बघा मी तेल लावले. तर अशा पद्धतीने मी सर्व चपात्या बनवून घेत आहे. तर बघा ह्या सर्व चपात्या आपल्या झालेल्या आहेत. ह्या चपात्या मी तीस ते पात्रीस केलेल्या आहेत. आता इथे मी भात वाढून घेतला आहे आणि अंडा करी. तर मी मेसच्या मुलांसाठी जेव्हा हा डब्बा देते ना तर यामध्ये माझ्या पाच चपात्या, भात आणि अंडा करी असते. तर अंडा करी, चपाती, भात कसं झाले नक्की सांगा. तुम्ही पण या मैत्रिणींनो जेवायला. चला तर मैत्रिणींनो, परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.